आज गुरु पौर्णिमेनिमित्त बाळे गावातील खंडोबाच्या मंदिराला दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी दिसून आली. सकाळपासूनच भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. लहानांपासून मोठ्यापर्यंत भाविक खंडोबाच्या दर्शनासाठी आले होते. खंडोबाचे मंदिर हे बाळे गावातील वैभव असून माणकोजी पाटलांनी या खंडोबा मंदिराची स्थापना केल्याची आख्यायिका आहे. या मंदिरात केलेला नवस पूर्ण होतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. या दिवशी ज्या भाविकांचा नवस पूर्ण झाला आहे असे भाविक गोंधळ घालून आपल्या नवसाची फेड करत असल्याचे भाविकांकडून सांगण्यात आले. सोलापूरपासून जवळच असल्याने या मंदिरात भाविकांची कायम गर्दी असते. या मंदिराची ट्रस्ट असून या ट्रस्टद्वारे मंदिराचे कामकाज चालत असल्याचे माहितीच्या आधारे समजते. अणदूरच्या मंदिरात खंडोबा मंदिराचे आणि बाळेगावात खंडोबा मंदिराचे पुजारी दोन्ही एकच असून दोन्हीही ठिकाणी नित्य नियमाने पूजा चालत असल्याचे पुजाऱ्यांकडून सांगण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.